जगात प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात बालपण हा काळ अत्यंत मौल्यवान आणि अनमोल असतो. पण दुर्दैवाने अनेक मुलींना त्यांच्या बालपणाचा पूर्ण आनंद घेता येत नाही. अशाच परिस्थितीत जागतिक बालिका दिन हे जागतिक स्तरावर साजरा केले जाणारे एक विशेष स्मरण दिन आहे, जे मुलींच्या हक्कांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि सशक्तीकरणासाठी लोकांना जागरूक करते. हा दिवस प्रत्येक मुलीला समाजात समान संधी मिळावी यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात याची आठवण करून देतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक बालिका दिनाचे औचित्य अकरा ऑक्टोबर रोजी जगभर साजरे केले जाते. ही संकल्पना संयुक्त राष्ट्रांच्या पातळीवर तयार झाली असून पहिल्यांदा हा दिवस दोन हजार बारा मध्ये साजरा केला गेला. जागतिक बालिका दिनाची स्थापना करताना संयुक्त राष्ट्रांनी मुलींच्या शिक्षणाचा, आरोग्याचा, सुरक्षिततेचा आणि समान हक्कांचा पाठिंबा देण्याच्या उद्देशाने हा दिवस तयार केला. मुली अनेक समाजांमध्ये अजूनही भेदभाव, लैंगिक हिंसा, बालविवाह किंवा आर्थिक कारणास्तव शिक्षणापासून वंचित राहतात आणि या समस्यांकडे जागतिक स्तरावर लक्ष वेधण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा ठरतो. जागतिक बालिका दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे मुलींच्या अधिकारांविषयी जागरूकता निर्माण करणे. शिक्षण, आरोग्य, पोषण, सुरक्षेसह प्रत्येक मुलीला त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत हीच या दिवसाची मुख्य मागणी आहे. या दिवशी विविध देशांमध्ये शाळा, महाविद्यालये, समाजसेवी संस्था, सरकारी कार्यालये आणि स्वयंसेवी संस्था कार्यक्रमांचे आयोजन करतात. मुलींना आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी विविध कार्यशाळा, संगोष्ठी आणि चर्चासत्रे आयोजित केली जातात. मुलींच्या सशक्तीकरणासाठी जागतिक बालिका दिनाचे महत्त्व केवळ औपचारिक कार्यक्रमापुरते मर्यादित नाही. हे दिवस प्रत्येक पालक, शिक्षक, मित्र आणि समाजासाठी एक आवाहन आहे की मुलींच्या गरजा आणि आकांक्षांकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. मुलींना शिक्षणाची संधी दिली तर त्यांच्यातून भविष्याचे सशक्त नेतृत्व तयार होऊ शकते. मुली सक्षम असतील तर समाजातील आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगतीही वेगाने घडते. जागतिक बालिका दिनानिमित्त समाजातील मुलींच्या समस्यांकडे लक्ष देणे गरजेचं आहे. अनेक मुलींना बालविवाह, लैंगिक भेदभाव, कामावर दबाव, आरोग्यविषयक समस्या किंवा सुरक्षिततेची कमतरता यांचा सामना करावा लागतो. यासाठी केवळ जागरूकता पुरेशी नाही, तर ठोस धोरणे आणि कार्यवाही आवश्यक आहे. शासन, संस्था आणि नागरिकांनी मिळून मुलींना शिक्षण, आरोग्य सुविधा आणि सुरक्षेची हमी देणं अत्यंत गरजेचं आहे.
या दिवसाच्या निमित्ताने प्रत्येक व्यक्तीला मुलींविषयीची जबाबदारी ओळखायला हवी आणि त्यांना समाजात समान स्थान मिळावे यासाठी प्रयत्न करायला हवेत. जागतिक बालिका दिन फक्त एक दिवस नाही, तर ती एक प्रेरणा आहे. या दिवशी केलेले उपक्रम, मुलींना दिलेले शिक्षण, कौशल्य विकासाच्या संधी आणि समाजातील जागरूकता मुलींच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. मुलींचेसशक्तीकरण हे केवळ त्यांच्यासाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी फायद्याचे आहे. समाजात मुली समर्थ आणि स्वतंत्र असतील तर लैंगिक भेदभाव कमी होतो, बालविवाहाची संख्या घटते आणि शिक्षणाचा स्तर वाढतो. थोडक्यात, जागतिक बालिका दिन हा प्रत्येक मुलीसाठी समान संधी, सुरक्षितता, शिक्षण आणि सशक्तीकरण यांची आठवण करून देणारा दिवस आहे. हा दिवस केवळ औपचारिकता नसून प्रत्येक समाज, पालक, शिक्षक आणि नागरिकासाठी मुलींना संधी देण्याचे आवाहन करतो. मुली सक्षम होतील तर त्यांचा समाज आणि देशही प्रगत होतो. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व समजून घेत आपण सर्वांनी मुलींना समाजात योग्य स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. हा जागतिक बालिका दिनाचा मूळ संदेश आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.